हे मिठू काय करतोय रे? मी काम करते आणि या लोकांचं काय चाललंय इकडे काय समजत नाही. बघा मी कामाला काम करायला घेतलं की हे लोक असे असतात. सर्व भांडी घासून झाली आहेत बघा, किती मा-, भांडी मस्त चमकतायत माझी. पूर्ण भांडी घासून झाली आहेत. पुरणपोळीचं भांड आहे बघा. आज तीन ते चार वर्ष, तीन वर्ष जवळजवळ व्हायला आली, अडीच वर्ष त्याला बघा आज घासलंय मी, कारण का आई गेल्यापासून बहुतेक मी पुरणपोळी केलीच नाही असं वाटतंय मला. स्वीटी उठ ग, बाबूला अजून मम्मम द्यायचं आहे. बाबू हे एवढी भांडी घासून झाली आहेत. काल अर्धी घासली आणि आज अर्धी घासली आहेत. अजून हे सर्व काचेची भांडी काढून झाली आहेत. हे पण साफ करायचे आता. आता सोना आल्याशिवाय माझं काही साफ नाही होणार आहे. ही काचेची पूर्ण भांडी काढली आहेत. अजून हे बरण्या थोड्या घासायच्या बाकी आहेत. माऊ बापरे, ते सोने चांदीची घा-, भांडी पण घासायची बघा. तांब्याची भांडी, पितळेची भांडी घासायची आहेत, पण पितांबरी नाही. माऊ तुला मम्मम दिला ना, मम्मम दिला होता ना, संपलं मम्मम. हे सर्व सामान थोडं थोडं आहे ते काढून ठेवलंय मी आता. डाळी, रवा आणि थोडंसं इडलीचा, उडदाची डाळ भेटली म्हणून मी आता इडलीचं भिजवून ठेवलंय एवढंसं. मेथी आहे, धने आहेत. हे आता साफ करायचं आहे अजून पूर्ण. बापरे बाप, कधी होणार साफ हे? ज्या कोणाला आपलं घर छोटं वाटतं त्यांनी एकदा घराची साफसफाई करून पहा, मग कळेल आपलं घर केवढं असतं. हे स्वीटी, एकदा आपलं घर साफसफाई करून बघा, तेव्हाच कळेल आपलं घर छोटं आहे की मोठं आहे. एवढंसं काढलंय तरी पण एवढा त्रास झालाय. हे घासून काल झालंय, हे पूर्ण काल करून झालंय काम बघा. हे काल झालंय करून सर्व कामं. सहा महिन्यांनी वर्षांनी एकदा तरी आपल्या घराची साफसफाई करत जा. हे पण पूर्ण बेकार झालं होतं बघा, चांगलं घासून काढली नाही मस्त. अजून फ्रीज साफ करायचं राहिलंय. चपाती भाजी आहे फ्रीजवरती ठेवली आहे. स्वीटी उठ ग, तुझा ना मिठू काम करायला घेतले की चालू असतं तुझं. आगाव. अजून भात भरायचंय, मला कामाला जायचंय, मला घरी थोडं बसायचंय.
माऊ, अजून डॉगींचा भात भरायचा आहे. बघूया दूध. आज शनिवार आहे, आज दूध भात घेऊन जाते. हा माऊ बसलाय वाट बघत आहे. माऊ एकदा खाल्लंच ना रे तू? तू जेवला ना? ममम खाल्लंस ना? ममम खाऊन झालंय तुझं. तरी पण ओरडतोय तो. सर्व भांडी पडतील बाबू, थांब. हा हा, अरे बाप रे बाप, तुम्ही लोकांना मला कामच नाही करून दे. हे लोक सर्व काम नाही करून देत कोण पण मला. काय माऊ? हा दे दे घे. तू आवाज बंद कर, तू बोलू नको. आता डॉगींचा भात भरायचा आहे अजून, अजून भरपूर काम आहे. एवढी छो अजून भात डबे घासायचे आहेत. कधी रे मिठू होणार? मिठू, हे मिठा, तिकडे एकाच्या गोधड्या धुवायला टाकल्या आहेत. मिठू चला टाटा बाय बाय, मी जाते आता. चला बाय बाय. अगं साईडला तरी हो. आता दिवाळीला काय साफसफाई करायची नाही, हीच आता आपली साफसफाई आहे. झोपा काढतात फक्त, पण साफसफाई करायला नको काय पण. हा मिठू पण तसाच आहे. पंखा लावून ठेवला तर सुकेल, हे सुकून जातात लगेच कपडे, असं नाही की ओले राहत. मशीनमध्ये पंखा लावून ठेवते. हो मॅडम, स्वीटी पाणी आला खाली बघ, भिजशील तू पूर्ण. उठ, ओली उशीर उठ. ए जुडा, चला बाय बाय दादा. मिठू, माझ्या मम्माची मिठू कुठे गेला? माझ्या मिठू कुठे गेला? एक मिनिट ये, एक मिनिट ये. आ पिंजरा साफ करायचंय बाबू. माझ्या मिठूचा पण पिंजरा साफ करायचंय, घर साफ करायचंय अजून. मम्मानी काय घातलंय इथं मिठूच्या? मिठू मिठू मिठू, काय रे, काय काय करतो तू? कोण आहे? मिठू आहे. हो mummy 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 mummy.
मम्मी ए मिठू मिठू कोण आहे? मम्मी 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 आहे मम्मी. कोण आहे? मम्मी. बघू दे बघू दे बघू दे बघू दे बघू दे बघू दे बघू दे. मिठू मिठू काय मिठू जा चल, मला काम करायचंय, उठ निघ.